मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मागचे काही महिने मी ऐकतोय आणि वारंवार हे देवेंद्र फडणवीसांवर आरोप केले जातात की देवेंद्र फडणवीस हा माणूस मराठा समाजाचा सगळ्यात मोठा शत्रू आहे किंवा देवेंद्र फडणवीसांनी आतापर्यंत मराठा समाजासाठी एकही काम केलेलं नाही आहे. तेव्हा मित्रांनो, मला खरंच दुःख होतं की ज्या व्यक्तीने एखादं काम केलंय किंवा एखाद्या समाजासाठी म्हणा, जातीसाठी म्हणा काम केलेलं आहे आणि त्या कामाचं क्रेडिट त्याला दिलं जात नाही, तेव्हा खरंच दुःख होतं. आणि त्यामुळं आजच्या या व्हिडिओमध्ये मी देवेंद्र फडणवीसांनी मराठा समाजासाठी काय काय केलंय याची एक चार कामांची यादी घेऊन आलोय आणि तुम्हाला सांगणार आहे की देवेंद्र फडणवीसांनी कशा प्रकारे मराठा समाजाच्या प्रगतीसाठी काम केलंय आमच्या मागच्या टर्ममध्ये सुद्धा आणि या टर्ममध्ये सुद्धा ते कार्यरत आहेत. त्यातलं सगळ्यात पहिलं काम मराठा आरक्षण देण्याचं आहे. कारण जेव्हा दोन हजार अठरामध्ये देवेंद्र फडणवीसांनी शिक्षण आणि नोकऱ्या अशा दोन विभागामध्ये बारा आणि तेरा टक्के मराठा समाजाला आरक्षण दिलं, तेव्हा त्या आरक्षणाला हायकोर्टामध्ये देवेंद्र फडणवीस सरकारनं टिकवलेलं होतं. पूर्ण पुरावे दिलेले होते की कशा प्रकारे मराठा समाज शैक्षणिक आणि आर्थिक म्हणजे सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्या सुद्धा मागासलेला आहे आणि त्याला आरक्षणाची गरज आहे. आणि बॉम्बे हायकोर्टने ते मानलेलं होतं, आरक्षणाला पास केलेलं होतं. आणि जेव्हा आरक्षण सुप्रीम कोर्टमध्ये चॅलेंज केलं गेलं तेव्हा उद्धव ठाकरे यांची सरकार होती आणि उद्धव ठाकरेंनी त्यांच्या सरकारनं योग्य ते पुरावे, योग्य तो डेटा जो द्यायला पाहिजे होता, न्यायालयामध्ये पेश करायला पाहिजे होता, तो केला नाही आणि न्यायालयामध्ये केस मराठा समाज हरला आणि त्या आरक्षणाला सुप्रीम कोर्टमध्ये खारिज केलं गेलं. तर समजा जर उद्धव ठाकरे सरकारनं योग्य तो डेटा दिला असता, आपली बाजू मांडली असती आणि समाजाला आरक्षणाची खरंच गरज आहे हे पटवून दिलं असतं सुप्रीम कोर्टच्या जजला, तर आरक्षण मिळालं नसतं का? आणि आज ही आंदोलनं करण्याची गरजच नसती. आणि काही लोक अशी थेरीसुद्धा आहेत, मीडियामध्ये असं बोललं जातं की शरद पवारांनी मुद्दामून ते काय आरक्षण मिळू नये याच्यासाठी प्रयत्न केले, कारण एकदा का मराठा समाजाला आरक्षण मिळालं मग मराठा समाजातील जे व्यक्ती आहेत, जो जे लोक आहेत ती स्वतःवर प्रबळ होतील, स्वतःच्या पायावर उभं राहतील, मग त्यांना साहेबांची गरज पडणार नाही आणि मग साहेबांची जेव्हा गरज पडणार नाही तेव्हा साहेबांना मतदानही ते करणार नाहीत. आणि ते होऊ नये म्हणूनच त्यांनी मराठा आरक्षण इतके वर्ष झालं त्याला टाळत आलेले आहेत. आता याच्यावर किती विश्वास ठेवायचा आणि किती नाही हे मी तुमच्यावर सोडतोय. तुमची मतं याबद्दल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये शेअर करू शकता. देवेंद्र फडणवीस जर आरक्षण हायकोर्टमध्ये टिकवू शकतात तर उद्धव ठाकरे सुप्रीम कोर्टमध्ये सुद्धा टिकवू शकले असते. तोच डेटा अजून प्रबळपणे सुप्रीम कोर्टमध्ये पेश करायचा होता, तो नाही केला म्हणून आरक्षण गेलं आणि भेटलं असतं तर आज हे आंदोलन आणि जे काही परिस्थिती आली आहे ती आलीच नसती.
आणि काँग्रेसनं ना सदैव मराठा समाजाला एक बाहुल्यागत वागवलेलं आहे. तुम्हाला आठवण असेल तर दोन हजार चौदाची लोकसभेची निवडणूक जेव्हा शरद पवार काँग्रेस यांचा अलायन्स ती निवडणूक हरली आणि जेव्हा अचानक त्यांना जाग आली की अरे बापरे, मराठा समाज नरेंद्र मोदीकडे चाललाय, त्यांना मतदान त्यांनी केलंय आणि येणारी विधानसभेच्या निवडणुकीत जर आपण काही केलं नाही आणि परत जर बी जे पीकडेच मराठा समाज गेला तर चौदाच्या निवडणुकीत सुद्धा आपली हार होईल. आणि त्यालाच ध्यानात ठेवता नारायण राणे यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी बसवण्यात आलेली होती आणि त्या कमिटीत असं ठरवलं गेलं की सोळा टक्के आरक्षण मराठा समाजाला आणि त्यासोबत बघा त्यासोबत पाच टक्के आरक्षण हे मुस्लिम समुदायातील काही विशेष जातींना देण्यात आलं. आता ती जे आरक्षण दिलं, जे पास केलं, ते हायकोर्टमध्येच टिकणार नव्हतं हे काँग्रेसला सुद्धा माहिती होतं, कारण ज्या क्षणी त्यांनी मुस्लिम समुदायाचं नाव याच्यात इन्क्लूड केलं तेव्हाच हे निश्चित झालेलं होतं की हे आरक्षण कोर्टामध्ये टिकणार नाही, कारण संविधानामध्ये कुठल्याही जातीवर किंवा धर्माच्या आधारावर आरक्षण देता येत नाही आणि धर्माच्या आधारावर मुस्लिम समुदायाला आरक्षण देऊन काँग्रेसनं आपली वोट बँक पॉलिटिक्स खेळण्याच्या चक्करमध्ये मराठा समाजाचं जे आरक्षण आहे ते सुद्धा हिसकावून घेतलं. केवळ एक लॉलीपॉप त्यांना दाखवलेलं होतं इलेक्शन जिंकण्यासाठी आणि त्यानंतर तुम्हाला माहितीच आहे हायकोर्टमध्ये ते टिकलंच नाही. पण जेव्हा देवेंद्र फडणवीसांनी प्रॉपरली डेटा देऊन हायकोर्टमध्ये आरक्षण टिकवलं आणि परत जेव्हा महाविकास आघाडीची सरकार आली तेव्हा ते आरक्षण सुप्रीम कोर्टमध्ये पडलं. त्यामुळे विचार करा की कोण मराठा समाजाचा फायद्याचा विचार करतंय आणि कोण समाजाचं नुकसान करू पाहतंय. आणि दुसरं काम जे बी जे पी सरकारनं एकोणीसशे अठ्ठ्याण्णव म्हणजे महायुती सरकारनं जेव्हा मनोहर जोशी मुख्यमंत्री होते तेव्हा केलेलं होतं, त्यांनी एक योजना आणलेली होती. मराठा जे युवा युवा वर्ग आहे त्याच्यात जे व्यवसाय करू पाहत आहे जे युवा, त्यांना आर्थिक मदत देण्यासाठी अण्णासाहेब पाटील आर्थिक महाविकास महामंडळाची स्थापना सुद्धा एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली महायुतीच्या सरकारनं केलेली होती. आणि आज जवळजवळ जर बघाल त्या योजनेमार्फत एक लाख मराठा युवा उद्योजकांनी याचा लाभ घेतलेला आहे. जवळजवळ या योजनेच्या अंतर्गत सरकारनं एक हजार तीनशे वीस कोटीचं कर्ज जे आहे ते मराठा समाजातील युवा वर्गाला दिलेलं आहे. म्हणजे मराठा जे युवा वर्ग आहे त्याला आपल्या पायावर उभं करण्याचं काम युतीच्या सरकारनं केलेलं आहे. आणि तेच युवा जेव्हा त्यांचं उद्योग मोठं होईल, त्यांचा बिझनेस प्रबळ होईल, त्या बिझनेसद्वारे दोन ते चार अजून मराठा लोकांना आपल्या उद्योजक आपल्या उद्योगाद्वारे नोकऱ्या देण्याचं काम हे युवा करतील, अशा प्रकारची या योजनेची रचना केली गेलेली होती. मग विचार करा की कोण मराठा समाजासाठी काम करतंय आणि कोण नाही. तिसरं काम जे देवेंद्र फडणवीसांनी केलं, राजश्री छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क प्रतिपूर्ती योजना देवेंद्र फडणवीस यांनी आणलेली होती. देवेंद्र फडणवीसांच्या पहिल्या टर्ममध्ये ही योजना आणली गेलेली होती आणि आर्थिकदृष्ट्या जे मागासवर्गीय विद्यार्थी आहेत त्यांना एक फी माफी देण्यासाठी, सरकारी कॉलेज असतील तर शंभर टक्के फी माफ आणि प्रायव्हेट कॉलेजेस असतील तर त्यात पन्नास टक्के जी फी आहे ती या योजनेमार्फत सरकार त्या विद्यार्थ्यासाठी भरायची. आणि आता तर डायरेक्टली डी बी टीद्वारे त्यांच्या अकाउंटमध्येच ते पैसे ट्रान्सफर केले जातात.
आतापर्यंतचा डेटा जर बघितला तर जवळजवळ अठ्ठावन्न हजार मराठा विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ भेटलेला आहे. विचार करा, परत एकदा विचारतो की कोणत्या सरकारनं मराठा समाजासाठी काम केलेलं आहे आणि कोणत्या सरकारनं नाही. चौथं काम आणि शेवटचं जे देवेंद्र फडणवीसांनी दोन हजार अठरामध्ये केलं, सारथी योजना म्हणजे Chhatrapati Shahu Maharaj research training and human development institute जो स्थापन केला गेला, त्यात कॉम्पिटेटिव्ह एक्झाम जे असतात म्हणजे U P S C, J E advance, J E आणि ज्या नीट वगैरेसारख्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स असतात त्यात मार्गदर्शन देण्यासाठी मराठा विद्यार्थ्यांसाठी ही योजना स्थापन म्हणजे सुरू करण्यात आलेली होती. या योजनेचा जवळजवळ आतापर्यंत बारा हजार मराठा विद्यार्थ्यांना या योजनेद्वारे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम जे असतात त्यात मार्गदर्शन करण्याचं काम या योजनेद्वारे सरकारनं केलेलं आहे. आतापर्यंत जर बघाल तुम्ही सत्तावीस हजार तीनशे सत्तेचाळीस विद्यार्थी मराठा विद्यार्थी या स्किल डेव्हलपमेंट जो या योजनेअंतर्गत प्रोग्राम चालवला जातो त्याचे लाभार्थी आहेत. सारथी विद्यार्थ्यांना म्हणजे पाच वर्षासाठी वीस लाख जी शिष्यवृत्ती आहे काही विद्यार्थ्यांना ती सुद्धा दिली जाते. वरून जे पाचशे मराठा विद्यार्थ्यांना पुणे आणि दिल्लीत या दोन शहरांमध्ये सरकारद्वारे U P S C exam crack करण्यासाठी मार्गदर्शन केलं जातं, त्यांची मदत केली जाते आणि दरवर्षी पाचशे विद्यार्थी, त्यातला एखादा विद्यार्थी जरी I A S बनून उच्च पदापर्यंत गेलाय गेला तर तो कितीतरी विद्यार्थ्यांना, कितीतरी आपल्या समाजातील लोकांना मदत करू शकतो याचा विचार करा. आणि परत एकदा शेवट शेवटला विचारतो की कुठली सरकार ही मराठा समाजासाठी काम करते आणि कुठली सरकार ही नाही करत याचा बारीक विचार करा. जेव्हा आपण सहजरित्या म्हणतो की देवेंद्र फडणवीस हे मराठा समाजाचे शत्रू आहेत, त्यांनी काहीच काम केलेलं नाही, तेव्हा ह्या कामांकडे आपण दुर्लक्ष करतोय का याचं बारीक विचार आपल्याला केलं पाहिजे. आंदोलन करणं हा सगळ्यांचा अधिकार आहे, सगळ्यांनी करावं, प्रत्येक समाजाने आरक्षण हवंय म्हणून आंदोलन करा, पण ज्या व्यक्तीनं काम केलंय त्या कामाचं क्रेडिट तरी द्या. आता सुद्धा देवेंद्र फडणवीस आपल्या हा सुप्रीम कोर्टमध्ये आरक्षण टिकवण्यासाठी, मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्यासाठी कार्यरत आहेत. त्यांनी एकदा सुद्धा असं म्हटलेलं नाही आहे की आम्ही मराठा समाजाला आरक्षण देणार नाही. वरून शरद पवार आणि यू बी टी जी उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा गट आहे, जेव्हा त्यांना विधानसभेच्या निवडणुकादरम्यान किंवा लोकसभेच्या निवडणुकादरम्यान विचारलं गेलं की तुम्ही ऐलान करा ना की आम्ही जर निवडून आलो तर आम्ही मराठा समाजाला आरक्षण देऊ, तेव्हा त्यांनी म्हटलं होतं की अनेक नेत्यांनी त्यांच्या म्हटलं होतं की हे पॉसिबल नाही आहे. इव्हन विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान तर त्यांनी म्हटलं की हे राज्य सरकार करू शकत नाही, हे तर सेंटरचं काम आहे आणि सेंटरमध्ये आमची सरकारच नाही. म्हणजे केवळ हात झाडण्याशिवाय, म्हणजे एखादं काम आपण स्वतः आपल्या अंगावर घेतलं पाहिजे हे ते न घेता केवळ देवेंद्र फडणवीसांवर, बी जे पी सरकारवर आरोप लावण्याचं कामच महाविकास आघाडी सरकारनं आजपर्यंत त्यांच्या पार्टीनं आजपर्यंत केलेलं आहे? विचार करा, शरद पवार इतके वर्ष राज्यात आणि केंद्रात ज्या मराठा समाजाची मतं घेऊन ते डिफेन्स मिनिस्टरपर्यंत त्या पदापर्यंत पोहोचले, कृषी मंत्री दहा वर्ष राहिले, तेव्हा त्यांनी का नाही मराठा समाजासाठी काम केलं? मराठा जातीसाठी काय केलं शरद पवारांनी? ह्याचं उत्तर जरूर कमेंटमध्ये द्या. कारण ज्या समाजाची मतं देऊ मतं घेऊन तुम्ही आपल्या पक्षाला मोठं करताय आणि शरद पवार म्हणजे मराठा लीडर, ज्या प्रकारची एक इंग्लिश मीडियामध्ये त्यांची इमेज आहे, जो मराठा लीडर ज्या मराठा लोकांची मतं घेऊन इतक्या उच्च पदापर्यंत गेलाय, त्या मराठा जातीसाठी, त्या समाजासाठी शरद पवारांनी काय केलं याचं उत्तर शोधा आणि विचार करा कुठल्या नेत्यांनी मराठा समाजासाठी जास्त काम केलंय आणि कुठल्या नेत्याच्या पाठीशी आपल्याला उभं राहण्याची गरज आहे. मित्रांनो, असो आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या अशा चॅनल्सवर माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी या माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.